नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिटनेस जर्नीमध्ये अडथळा ठरणाऱ्या अशा स्त्रियांच्या कॉमनली दिसून येणाऱ्या सहा सवयींबद्दल बोलणार आहोत. वेट लॉस जर्नीमधला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे व्यायामाची टाळाटाळ करण्याची सवय आणि यामागंसुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी कारणीभूत असतात आणि त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला व्यायामाची सुरुवात तर केली जाते, पण त्याचं स्केड्यूल कंटिन्यू व्यवस्थित होण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. बऱ्याच लोकांना मुळातच व्यायाम नकोसा वाटतो किंवा बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही होतं की अगदी दृढ निश्चय करून व्यायामाची सुरुवात केली जाते, वर्कआउट सेशन्सना सुरुवात केली जाते, पण काही दिवसांनी गाडी पुन्हा मूळ पदावर येते. असं जर तुमचंसुद्धा होत असेल तर त्यामागं कुठली कुठली कारणं आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून येणार आहे. बऱ्याच वेळेला यामागं काही सायकोलॉजिकल रिझन्स असतात, काही सोशल रिझन्ससुद्धा असतात, काही फिजिकल रिझन्स असतात. या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं व्यायाम कंटिन्यू करण्यामध्ये किंवा व्यायाम सुरू करण्यामध्ये जर काही प्रकारच्या अडचणी तुम्हालाही येत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिअर ऑफ जजमेंट. कोण काय म्हणेल याची भीती वाटणं. सतत मनामध्ये ही सूक्ष्म भीती असते की मी जर एखादं टार्गेट ठेवलं माझ्या वेट लॉसचं किंवा फिटनेसचं आणि जर ते गोल माझ्याकडून ॲचीव नाही झालं तर माझ्या आजूबाजूचे लोक मला हसतील, माझी टिंगल करतील याची भीती वाटत राहणं. बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये इनलॉजची सुद्धा भीती असते, म्हणजे त्यांना ही गोष्ट आपण कशी सांगणार आहोत की मी व्यायामाला सुरुवात करते आहे, मी माझं फिटनेस स्केड्यूल व्यवस्थित फॉलो करणार आहे, ही गोष्ट त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवायची किंवा जर त्यांना ही गोष्ट कळली तर ते त्याच्यावर कुठल्या प्रकारे रिॲक्ट करतील, ही सूक्ष्म भीती मनामध्ये वाटत राहते. स्त्रियांच्या मनामध्ये अशी सुद्धा भीती असते की मी हे असे कपडे घालून आता जर वर्कआउटला गेले किंवा योगा सेशनसाठी गेले तर माझ्या घरातले मला काय म्हणतील किंवा आजूबाजूचे शेजारी मला काय म्हणतील, माझं हे गोल अचीव नाही झालं, एवढे सगळे प्रयत्न करून जर माझा वेट लॉस दिसला नाही तर हे सगळे लोक मला काय म्हणतील, अशी मनामध्ये सतत सूक्ष्म भीती वाटत राहणं, ज्याला आपण फिअर ऑफ जजमेंट म्हणतो. अगदी छोटीशी असणारी ही गोष्ट आपल्या फिटनेस रुटीनमधला, आपल्या वेट लॉस जर्नीमधला एक महत्त्वाचा अडथळा ठरते. नक्की चेक करा तुम्ही तुमच्यामध्ये ही सवय आहे का. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करणे. स्त्रियांमध्ये ही गोष्ट खूप कॉमनली दिसून येते. आपल्या फॅमिली मेंबर्सकडे लक्ष ठेवता ठेवता हळूहळू त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायला सुरुवात होते आणि नंतर नंतर या गोष्टीची सवयच होऊन जाते. अर्थातच आपल्या फॅमिलीची काळजी घेणं यामध्ये कुठलीही वाईट गोष्ट नाही आहे, ते आपल्या सगळ्यांना करायलाच हवं. पण हे करत असताना स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देण्यासाठी खूप वेगळं काही करण्याची गरज असते असं अजिबात नाही. दिवसभरातला अर्धा तास किंवा पाऊण ताससुद्धा जरी तुम्ही स्वतःच्या वर्कआउटसाठी दिलात तरीसुद्धा त्यामुळं भविष्यात निर्माण होणारे अनेक धोके आपण टाळू शकतो. घरातल्या इतर व्यक्तींची जशी आपण व्यवस्थित काळजी घेत असतो तशीच काळजी आपण स्वतःची सुद्धा घ्यायला हवी. थोडा वेळ आपल्या मेंटल हेल्थसाठी, आपल्या फिजिकल हेल्थसाठी आपण द्यायला हवा. त्यामुळं भविष्यात निर्माण होणारे अनेक धोके आपल्याला टाळता येतील. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला अपराधी वाटून घेणं. फॉर प्रॅक्टिसिंग सेल्फ केअर म्हणजे उदाहरणादाखल इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. समजा एखादी गृहिणी आहे आणि तिचं लहान बाळ आहे, पण तरीसुद्धा तिला थोडं वेट लूज करायचं आहे म्हणून ती दररोज फोर्टी फाईव्ह मिनिट्सचा वॉक घेण्यासाठी बाहेर जाते. तर या फोर्टी फाईव्ह मिनिट्सनंतर, या पंचेचाळीस मिनिटानंतर तिच्या मनामध्ये दिवसभर असा गिल्ट असतो किंवा त्या पंचेचाळीस मिनिटामध्ये सुद्धा ती हा विचार करत असते की मी माझ्या बाळाला सोडून गेलेली आहे, ज्या वेळेला मी घरात नाही आहे त्यावेळेला त्याला कुठल्या गोष्टीची गरज लागली असेल का, माझं बाळ रडलं असेल का, मला पटकन घरी पोहोचायला हवं का, मी त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे का, माझ्या बाळाकडे घरातल्यांकडे दुर्लक्ष होत आहे का. ही गोष्ट मनात सतत विचार करून स्वतःलाच गिल्टी वाटून घेणं, अपराधी वाटून घेणं. बऱ्याच वेळेला असं काहीही मेजर झालेलं नसतं, पण आपण स्वतःच स्वतःला त्रास करून घेत असतो. घरातले लोकसुद्धा बहुतांश वेळेला आजकाल खूप कोऑपरेटिव्ह असतात, सहकार्य करत असतात की हा नाही ठीक आहे, तू तुझं फिटनेस रुटीन फॉलो कर, आम्ही तुला हेल्प करू. घरातले मोठे लोक हेल्प करण्यासाठी तयार असतात किंवा इतर लोक आपल्याला मदतीसाठी तयार असतात. पण स्वतःमध्येच ही भावना निर्माण होते की मी काहीतरी फार मोठं करते आहे आणि माझ्याकडून माझ्या घराकडे दुर्लक्ष होत आहे, माझ्या घरातल्या लोकांकडे दुर्लक्ष होत आहे, असं समजून स्वतःलाच अपराधी वाटून घेणं. आणि ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची सवय आहे स्त्रियांमधली. आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं, आपलं फिटनेस रुटीन व्यवस्थित फॉलो करणं, यामध्ये अपराधी वाटून घेण्यासारखं काहीही नाही. आपण असा विचार करायला हवा की जर आज मी माझ्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही, व्यवस्थित हेल्दी हॅबिट्स फॉलो केल्या नाहीत, तर उद्या भविष्यात होणारे जे धोके आहेत त्यामुळं माझ्या घरच्यांना त्रास होणार आहे, माझ्या फॅमिलीला त्रास होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणींचा सामना करण्यापेक्षा आपल्या फिटनेस रुटीनला फॉलो करणं हे खूप योग्य आहे, महत्त्वाचं आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा गिल्ट किंवा कुठल्याही प्रकारची अपराधी भावना मनामध्ये ठेवण्याचं कुठलंही कारण नाही. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत इतरांची मंजुरी शोधत राहण्याची जर तुम्हाला सवय असेल तर ही गोष्टसुद्धा तुमच्या फिटनेस रुटीनमधला एक महत्त्वाचा अडथळा ठरू शकते. आता म्हणजे नेमकं काय? समजा तुम्ही एखादा निर्णय घेतला की मी उद्यापासून एक तास वॉकसाठी जाणार आहे किंवा एक तास जिमला जाणार आहे किंवा या या प्रकारचं डाएट फॉलो करणार आहे, आणि तुमच्या जवळची एखादी व्यक्ती, तुमचा एखादा जवळचा मित्र, मैत्रीण किंवा एखादा फॅमिली मेंबर यांनी जर तुम्हाला सांगितलं की अरे असं करण्यात काहीही अर्थ नाही आहे, हे सगळं मी करून बसलेली आहे आणि यामुळं माझ्यामध्ये कुठलाही बदल मला दिसलेला नाही आहे, त्यामुळं हा सगळा वेडेपणा आहे आणि तू काही ह्या भानगडीत पडू नको, असं जर कुणी आपल्याला सांगितलं तर लगेचच आपला निर्णय बदलून त्या गोष्टीवरती विश्वास ठेवणं. अशा लोकांना आपल्या प्रत्येक निर्णयामध्ये इतरांची स्वीकृती असणं हे गरजेचं वाटत असतं. समोरचा व्यक्ती जर आपल्या निर्णयाला सपोर्ट करत नसेल, ॲप्रूव्ह करत नसेल तर आपण चुकीचे आहोत आणि तो व्यक्ती बरोबर आहे यावर अशा लोकांचा ठाम विश्वास असतो. अशी जर सवय तुम्हाला असेल तरीसुद्धा तुमच्या व्यायामामध्ये, तुमच्या फिटनेस रुटीनमध्ये भरपूर अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. फिटनेसच नव्हे, अशी सवय ज्या लोकांना आहे ते लोक आपल्या आयुष्यातल्या अनेक महत्त्वाच्या संधीसुद्धा या सवयीमुळे गमावून बसण्याची शक्यता असते. त्यामुळं नक्की ही गोष्ट स्वतःमध्ये चेक करा की आपल्याला अशी सवय आहे का, आपण मिसगाईड होतोय का, आपल्याला स्वतःसाठी स्टँड घेता येतो का, ही सवय आपल्यामध्ये आहे का, नक्की या गोष्टी चेक करून पहा. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट. याला सवय म्हणता येणार नाही, पण हे एक महत्त्वाचं कारण मात्र नक्कीच असू शकतं आणि ते म्हणजे सतत थकवा जाणवणं. स्त्रियांमध्ये ही गोष्ट खूप कॉमनली दिसून येते. यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओसुद्धा केलेला आहे. याची कारणं कुठली कुठली आहेत आणि यासाठी उपाय कुठले कुठले करायचे हे आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी सायंटिफिकली समजून घेतलेलं आहे. जर तुम्हालासुद्धा हा त्रास होत असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की तो व्हिडिओ चेक करा. तुम्हालाही सतत थकवा येत असेल, आळस येत असेल, अंग जड वाटत असेल आणि त्यामुळं व्यायाम करणं राहून जात असेल किंवा व्यायामामध्ये अडथळा निर्माण होत असेल तर त्यामागचं कारण शोधण्यामध्ये आळस अजिबात करू नका. आणि आता पाहूया last but not the least number सहा म्हणजे टाईम मॅनेजमेंट.
गृहिणींचं हे एक महत्त्वाचं कारण असतं की आम्हाला वेळ मिळत नाही. बाहेर जाऊन काम करतात अशा लोकांचंसुद्धा वेळ मिळत नाही हे एक महत्त्वाचं कारण असतं. त्यामुळं टाईम मॅनेजमेंट करणं हा व्यायामाच्या स्केड्यूलमधला, फिटनेस रुटीनमधला एक महत्त्वाचा भाग आहे. वेळ पुरत नाही अशी जर तुमची तक्रार असेल तर अशा वेळेला सकाळी उठून केलेला व्यायाम हा कधीही खूप बरा पडतो. सकाळी जरी एक तासभर आपण लवकर उठलो आणि तो वेळ आपण व्यायामासाठी दिला तरीसुद्धा त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला आपल्या शरीरावरती दिसायला सुरुवात होत असते. व्यायामामध्ये धरसोड होतीये अशी तक्रार असेल तर अशा वेळेला अजून एक छोटीशी गोष्टसुद्धा फॉलो करता येते आणि ती म्हणजे दिवसभरातला जो तुम्हाला सुटेबल आहे असा वेळ स्पेसिफिक व्यायामासाठी राखून ठेवणे. म्हणजे त्या वेळामध्ये फक्त व्यायामच आपण करायचा आहे, इतर कुठलीही गोष्ट आपण त्या वेळामध्ये करायची नाही असं जर तुम्ही ठरवलं तर व्यायामाचं हे स्केड्यूल करेक्टली फॉलो व्हायला खूप छान मदत मिळते. तर व्यायामाची टाळाटाळ होत असेल, व्यायामाची धरसोड होत असेल तर अशा वेळेला या सहा गोष्टींमधली कुठली गोष्ट तुमच्यामध्ये आहे का हे नक्की चेक करून पहा. आणि या सहा गोष्टींमधली तुम्हाला तुमची कुठली स्पेसिफिक सवय आढळून आली हे सुद्धा मला खाली कमेंट करून नक्की कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.